महानगरपालिकेच्या बेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजित करण्यात आयोजन करण्यात आले होते. संत एकनाथ रंगमंदिर येथे साहिल सोनार लाईव्ह कॉन्सर्ट या कार्यक्रमाने मनपा वर्धापन दिन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली होती. माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी माननीय मुख्य लेखापरीक्षक शिवाजी नाईकवाडे, सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, शिक्षणाधिकारी भारत तिनगोटे, मुख्य अग्निशमन अधिकारी पाटील, सांस्कृतिक कार्य अधिकारी शंभू विश्वासू, माहिती व जनसंपर्क अधिकारी तौसिफ अहमद, प्रियदर्शनी शाळेचे मुख्याध्यापक संजीव सोनार आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात गायिका भाग्यश्री अभ्यंकर यांनी श्री गणेशाची वंदना गीत गाऊन सुरुवात केली. यानंतर सिने पार्श्वगायक रवींद्र घोमाने यांनी धर्मवीर चित्रपटातील माझा विठ्ठल भेटला या गीताने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमात साहिल यांनी एक एक सुफियाना हिंदी बॉलिवूड गाण्यांचे फ्युजन सादर करत उपस्थित श्रोत्यांचे मन जिंकली. या कार्यक्रम प्रसंगी मनपा अधिकारी, कर्मचारी, रसिक प्रेक्षकांनी मोठी हजेरी लावली होती. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला होता. यासोबतच नुसरत फतेह अली खान यांचा दम दम मस्त कलंदर जुनून अल्बममधील सयोनी सोफियाना गीत सादर करून रसिक प्रेक्षकांचे मन जिंकले, तर दुसरीकडे हिंदी बॉलिवूडचे सुद्धा गाजलेले गीत सादर केले, ज्यात प्रामुख्याने काही सदाबहार गीतांचा समावेश होता. सभागृहात रसिक श्रोत्यांनी अनेक गाण्यांवर शिट्ट्या टाळ्यांसह नृत्याचा ठेका धरत कार्यक्रमाचा आनंद लुटला. उपस्थित अधिकारी, कर्मचारी, रसिक प्रेक्षक यांनी ह्या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. या बहारदार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निशिगंधा यांनी केले.